पण आता इथून पुढे तुम्हाला जर जर त्यांचं मत काय सांगतंय आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर अजितदादाला युट्यू तुम्हाला अन्याय केला त्यांनी फोनवर अन्याय केला राहुल दादावर अन्याय केला योग्य संघांवर अरे मंत्री झाले असेल लोक आपली महामंडळ मिळला अनेक लोकांना आदिदादा येऊन आमच्या आबासाहेब सोडून डिप्युटी सधी मागायला गेले आणि आजीतदा म्हणले तुमचा काय संबंध आहे आम्ही दहा टक्के निधी देणार आणि नको आपल्याला सत्ता ही पुढची विधानसभेची पण आजीदा असेल तर पाहिजे का सत्ता आपल्याला पुढे पुणे जिल्ह्याने सोलापूर पूर्ण तीच परिस्थिती तुम्हाला तर पत्रिका दुसरा मिळालेला आतापर्यंत स्वाभिमानी नेतृत्व या पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये पुणे जिल्ह्यातल्या लोकांचं हाल झालेलं आहे ज्या गेले दहा दहा वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीच्या भोखंडे दिलेत आणि अक्षरशः कार्यकर्त्या भीतीच्या वातावरणामध्ये कशासाठी घेतलंय भारतीय जनता पार्टीच्या भूथ लेवलच्या कार्यकर्त्या तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे महायुतीमध्ये अजितदादार असतील आणि विधानसभेला जर आपली सत्ता राहायची असेल तरी ती सत्ता कार्यकर्त्याला आपल्याला आम्ही लपूर्य काय करायचं अजिदासाठी सत्ता राहायची तिथं त्यांनी पालकमंत्री व्हाय तिथं बॉस वैद्यकीय आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चिरडण्याचं काम करायचे बापू आपली सत्ता आम्हाला पालकमंत्री आमदाराला पालकमंत्री पुण्याचे आणि त्यांनी पक्ष वाढवलाय कार्यकर्त्यांच्या आंदोलनच्या आमच्यावर वीज बिला आम्ही आंदोलन केले त्याचे गुन्हे आमच्यावर दाखवले रास्ता अनेक वेळा केलाय आमचे संधी बाप्पा मोठवे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी भाड्यात असतात लढतात